मी तुम्हाला देतोय या निमित्ताने तुम्ही मला कुठेही संधी देऊ नका पण मी तो भत्ता सुरू करण्याची संधी देतोय काही जागा आहे आहे फार योग्य वेळी योग्य अशी जागा त्यांना मिळेल मंत्री महोदय फार वरची जागा याचा विचार करू नका <laughs> काय अध्यक्ष महाराज अब्ज ते कातिल जिंदा है हम बहुत शर्मिंदा है हे कोणाची विचार रागाय अध्यक्ष मला अरे अशा विचार दारे तर सुई सुया टोचून मार पाहिजे अध्यक्ष महाराज देशाचे तुकडे अरे शहीद आजम शहीद आजम भगतसिंग फासावर या लोकांसाठी गेले कि भारत ते तुकडे होना चाहिए आणि इथं कुठं शेतकऱ्यांच्या मोर्चाचा विषय इथं कुठं मग समजलं नाही गरीबांच्या मोर्चाचा विषय आणि तुम्ही अशी भीती अशी दाखवताय की शंका येते की तुम्ही छत्रपती संभाजी राजांच्या वंशाचा वारसा चागवता की नाही अरे ते काय म्हणत कवी भूषणनी अरे हाती घोडे तो तगवारे ठोस थोस तो तेरी सारी सारे जंजीर मे जकडा राजा मेरा आज मी तुझ पे भारलीय अरे कायद्याला घाबरता कायद्याला घाबरता असं तर असं होईल काय न्याय व्यवस्थेवर विश्वास नाही आहे आपल्याला अध्यक्ष महाराज हा आतंकवाद नक्षलवाद कारण अध्यक्ष महाराज गडचिरोलीचा जो नक्षलवाद आहे आपण जी सिक्स्टी केलं अध्यक्ष महाराज झालं काय त्यांनी रूप बदललं जसे रावण हे रूप बदलवून यायचे राक्षस रूप बदलवून यायचा अध्यक्ष महाराज या नक्षलवाद्यांनी रूप बदललं हे रूप काय केलं आता यांनी तो भामरागड अंकिसा आसार जानमपल्ली ही क्षेत्र बदलली आता विद्यापीठाच्या लायब्ररीमध्ये ते बसायला लागले ते बसायला लागले अध्यक्ष महाराज एखाद्या इंटरनेटच्या क्लब मध्ये जाऊन बसायला लागले आणि धीरे धीरे हे डावी कडवी मी माझ्या कम्युनिस्ट पक्षाचे आमदार आहे त्यांचा सन्मान करतो की कम्युनिस्ट पक्ष जो तुमचा आहे तो कामगार हो के गए गड़ता है पसिनी खून की नदिया बहने वागा नाहीये आणि म्हणून तुम्ही भीती करू नका आणि चिंता करू नका तुम्ही आवश्यक वाटलं तर आम्ही सोबत आहोत ए बी फॉर्म घेऊन सोबत आहो पण तुम्ही चिंता करू नका त्यामध्ये अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज आज या ठिकाणी अध्यक्ष महाराज मग तर कधी कधी मी नाना भाऊ नाही नाना भाऊ नाही अध्यक्ष महाराज अभिनंदन यासाठी कर अनुभव आहे काही विषय असे असतात विचारधारा आपले अलग असू शकते वैचारिक मतभेद असू शकतात पण अशा बिगाच्या प्रसंगी आम्ही सर्वांनी एकच जाग पाहिजे अन्यथा शंका कुशंका केल्यावर काय जाईल गडचिरोलीमध्ये संदेश तुमच्या देवरीमध्ये काय संदेश जाईल अरे आपण विदर्भाने अनुभव काय आपण अनुभव आहे विदर्भाच्या जिल्ह्यानी पण मी मान्य मुख्यमंत्र्यांना खर तर माझी विनंती आहे की सभागृहानी आता एक मतानी हे पारित करून नक्षलवादी डाव्या कडव्या विचारसरणीला सांगायचा की आम्ही सर्वजण भारत माता की जय म्हणणारे आहोत एकच विनंती एकच विनंती अध्यक्ष महाराज मुख्यमंत्री महोदय मुख्यमंत्री महोदय चंद्रपूर गडचिरोलीच्या जनतेनी कर्मचाऱ्यांनी सुद्धा आत्तापर्यंत नक्षलवाद कमी करण्यासाठी कष्ट केले आपण एक जी आर काढून टाकत तो भत्ताच बंद करून टाकत आहे मोठं मन करा नेता ही मोठा पाहिजे आणि मनही तेवढं विशाल पाहिजे आणि माझा विश्वास आहे की ही संधी मी तुम्हाला देतोय या निमित्ताने तुम्ही माझा कुठेही संधी देऊ नका पण मी तो भत्ता सुरू करण्याची भत्ता सुरू करण्याची संधी देतोय तुम्ही मात्र भत्ता सुरू करावा एवढी विनंती ठीक आहे चला आता सुधीर भाऊ सुधीर भाऊ तुमचं हे स्टेटमेंट रेकॉर्डवर कधीच काढलं जाणार नाही या सभागृहाला आश्वस्त करतो आणि सुधीर भाऊंचे आभार मानतो की सुधीर भाऊंनी या ठिकाणी नाही ते मी सुधीर भाऊचं ऐकणार नाही म्हणजे भत्ता वगैरे चालू करण्याचं ऐकणार नाही असं मी म्हणत नाही पण ते जे म्हणतात की मला काहीच बनवू नका पण भत्ता द्या मला काहीच देऊ नका पण भत्ता द्या हे जरी सभागृहाच्या पटलावरनं काढलं जाणार नाही असं अध्यक्षांनी सांगितलं असलं तरी आमच्या मानस पटलावर सुधीर भाऊंचं जी काही जागा आहे ती फार वरची आहे त्याच्यामुळे योग्य वेळी योग्य अशी जागा त्यांना मिळेल आणि त्यांनी जे सजेशन दिलेले आहे मुख्यमंत्री महोदय वरची जागा याचा विचार करू नका <laughs> <laughs> अध्यक्षांच्या जागेला कुठलाही धोका नाही आणि म्हणून बाकी त्यांनी जे सजेशन दिलेले आहेत आणि त्यांनी आणि नानाभाऊंनी जी व्यथा खरं म्हणजे नक्षलवादी काही ग्रस्त भाग आहे त्या भागातली जी काही व्यथा ही मांडलेली आहे निश्चितपणे ती गंभीरच आहे म्हणून त्यांचं देखील मी आभार मानतो आणि आपण या सभागृहाने हे जे काही बिल आहे हे एकमताने मान्य करावं अशा प्रकारची विनंती करतो